अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला उद्या जी शनी अमावस्या आहे, शनी जयंती आहे, शनी अमावस्या आहे, त्या दिवशी आपण कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी आज आपल्याला पूर्ण माहिती सांगणार आहे. ज्यांना साडेसाती लागणार आहे, उद्या प्रतिमा पूजन कसं करायचं, उद्या दान काय करायचं, त्या दिवशी उद्याच्या दिवशी खूप महत्वाचा दिवस आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. शनी महाराजांची उपासना. सगळ्यात प्रथम शनी महाराज मला खूप आवडतात. ते न्यायप्रिय देवता आहे. न्यायप्रिय. तुम्ही जर कोणाला जर फसवत असाल, तुम्ही कोणाला फसवत असाल, कोणाला धोका देत असाल, कोणाचं वाईट करत असाल तर तो तुमच्या मागे लागणार आहे. तुम्ही किती पूजापाठ करा, किती शांती करा, काही करा, तो शनी महाराज सोडत नाही. तुम्ही जर कोणाला त्रास देत असाल किंवा तुम्ही जर कोणाला फसवत असाल तर शनी महाराज कोणालाही सोडत नाही. तुम्ही किती दान करा, किती पुण्य करा. म्हणून शनी महाराज हे मंद गतीने चालत असतात. शनी महाराज हे न्यायप्रिय देवता आहे, सरळ मार्गी देवता आहे. त्यांना चुकीच्या गोष्टी केलेल्या आवडत नाही. तुम्ही काही करा, चुकीच्या गोष्टी त्यांना आवडत नाही. मग शनी महाराजांची जी साडेसाती जी आहे, मेष रास असेल, कुंभ रास असेल, मग ज्यांना उद्या शनी प्रथम ज्यांचे वडील आहेत त्यांनी शनिवारचे उपास करू नये. ज्यांचे आई वडील आहेत, वडील आहेत, त्यांनी शनिवारचे उपास करू नये. ज्यांचे वडील नाहीत, ज्यांना वडील नाही, वडील वारले, तर त्यांनी अमावस्या किंवा शनिवारचा उपास करू शकता. परत एकदा लक्षात ठेवा, ज्यांचे वडील असेल त्यांनी शनिवारचा उपास करायचा नाही, अमावस्याचा उपास करायचा नाही. ज्यांचे वडील वारले असेल त्यांनी शनिवारचा उपास करू शकता किंवा अमावस्येचा उपास करू शकता. खूप चांगलं आहे. तर उद्या शनी अमावस्या आहे. शनी अमावस्येच्या उद्याच्या दिवशी आपण काय करणार आहोत, ती लोखंडाची प्रतिमा, त्याचं पूजन करायचंय किंवा लोखंडी खिळा, साधं सोपं आपल्याला जे अवेलेबल होईल ते घ्यायचं. लोखंडाचा खिळा घ्यायचा, प्रत्येकाच्या घरात भेटेल तुम्हाला. लोखंडी घ्या, स्टील ना घेऊ, लोखंडी खिळा घ्या. त्याला काळा कलर शनी महाराजांना खूप आवडतो. काळा कलरची फुलं व्हा, उडीद असेल, तेल असेल ते व्हा.
किंवा खिळा मंदिरामध्ये घेऊन वाहिलं तरी चालेल, किंवा तेल असेल, काळे उडीद असेल, काळे ज्या गोष्टी आहे, काळे फुलं असेल, ते शनी महाराजांना व्हायला पाहिजे. तर शनी महाराजांना तेल काय व्हायचं, काय कारण आहे तेल व्हायचं शनी महाराजांना? शनी महाराजांच्या पायावर तेल वाहत असतात, कारण की ते मंद गतीने चालतात. सरस्वती मातेने जो शाप दिला त्याप्रमाणे ते मंद गतीने चालतात, म्हणून त्यांना आपण तेल वाहत असतो शनी महाराजांना. शनी महाराज खूप न्यायप्रिय देवता आहे, खूप चांगले आहे. आणि आपण म्हणतो, खूप जण म्हणता मग आम्हाला साडेसाती लागली, मेष रास, तर तुम्ही एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ज्यांना साडेसाती लागली असेल, महिलांना साडेसातीचा त्रास होत नाही, नाही होत, महिलांना नाही होत, पण त्रास होत नाही मग तुम्ही कोणते कर्म कराल का? नाही. तुम्ही चुकीचे कर्म कराल त्याचं फळ तुम्हाला भोगावंच लागणार. ते कोणी असेल, महिला असेल, पुरुष असेल. तर साडेसाती ज्यांना वडील असेल त्यांना प्रभाव कमी असतो. आपल्याला जर आई वडील असेल तर आपल्याला साडेसातीचा प्रभाव जास्त पडत नाही. मग उद्या आपण खिळा असेल, खिळा आणायचा, लोखंडी खिळा सगळ्यांकडे असेल तो स्वच्छ धुवायचा. धुतल्यानंतर त्याला काळा काळा कलर असेल किंवा बुक्का असेल थोडं लावा. प्रतिमेची प्रतिमा, त्याला प्रतिमा समजून त्याची पूजा करा. परत उडीद असेल, काळे उडीद व्हायचे. परत तुम्ही काळा कपडा असेल तो वाहू शकता. ज्यांना जे शनी पीडा आहे तर उद्या दान देण्याला खूप महत्व आहे. उद्या शनी अमावस्या आहे, उद्या हिरण्यदान पण देऊ शकता. उद्या हिरण्यदान देण्याला खूप फळ आहे. मग हिरण्यदानासोबत काय देऊ शकता? हिरण्यदान म्हणजे काय, ज्यांना पितरांसाठी दान करायचं असेल तर त्यांनी दान देऊ शकता. हिरण्यदानमध्ये तुम्ही जानव्याचं जोड असतं, जानव्याचा जोड, दूध पेढे दक्षिणा हे ब्राह्मणाला उद्या दान द्यायचं. कोणी ब्राह्मण घेत नसेल, मी माझा नंबर देईल, तुम्ही संकल्प करून दान करू शकता. उद्या शनी अमावस्या वेळेस तुम्ही घोंगडी असेल तर घोंगडी दान देऊ शकता. परत घोंगडी, सुवर्ण, लोखंड, नीलमणी, उडीद, तेल, काळी काळी घोंगडी, काळे आणि निळे फुले हे आपण उद्या दान द्यायचे आहे. उद्या दान द्यायला खूप महत्व आहे. उद्या शनी स्तोत्राचं पठण करायचं, शनी स्तोत्र करायला पाहिजे. दान देताना संकल्प करायचा, हातामध्ये पाणी घ्यायचं, तुमचं नाव घ्यायचं, गोत्र घ्यायचं. तुम्हाला शनीची जी पीडा आहे ती कमी होण्यासाठी हे दान आहे ते ब्राह्मणाला द्या. काळी घोंगडी असेल, काळे आसन असेल, काळ्या ज्या गोष्टी असेल ते ब्राह्मणाला तुम्ही दान देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाहीये. त्याच्यासोबत तुम्ही शनिवारी काय करायचं, अभ्यंग स्नान करायचं, शनी स्तोत्र वाचायचं, शनिवारी शनीचं दर्शन घेऊन त्यांना उडीद, काळे उडीद असेल, मीठ असेल ते शनींना अर्पण करायचं, तेल टाकायचं, तेलाने अभिषेक करायचा. काळे फुले वाहिल्याने पीडाचा परिहार होतो. आणि शक्य असल्यास शनिवारी सायंकाळपर्यंत उपोषण करायचं, म्हणजे उपवास करायचा आणि एक भुक्ती राहायचं. एक भुक्ती राहण्याला खूप महत्व आहे. उद्या शनी महाराजांना अभिषेक करायला उद्या खूप महत्व आहे.
दिवसभरात नाही जमलं रात्री करा. मग शनी महाराजांच्या जवळ महिला जात नाही, लक्षात ठेवा. मी म्हटलं ना, शनी महाराज महिलांजवळ, महिलांच्या तिथपर्यंत, शनी महाराजांपर्यंत महिला जात नाही. म्हणून शनी महाराजांची साडेसाती महिलांना लागत नाही, नाही लागत. तुम्ही जर हट्टच करणार नाही, आम्हाला व्हायचंच आहे, मग तुमच्या मागं. म्हणून ज्यांना तेल व्हायचं असेल त्यांनी त्या शनींच्या मंदिरात जायचं, महिलांनी मंदिरात जायचं, मंदिराच्या बाहेर उभं राहायचं, आतमध्ये जायचं नाही, बाहेर उभं राहायचं. कोणी दादा असेल, भैया असेल, त्यांना तेल देऊन टाका, काळे उडीद देऊन टाका, काळा कपडा देऊन टाका आणि शनी महाराजांच्या डोक्यावरती तेल व्हायला सांगा. मारुती महाराजांचं असंच आहे, मारुती महाराजांना पण महिला जायचं नाही. तुम्ही जर विनाकारण स्टंट करत गेले तर त्याचा त्रास तुम्हाला होणार आहे. जास्त काळजी करायची नाही. ज्यांना साडेसाती लागणार आहे त्यांनी जास्त काळजी करायची नाही. त्यांनी ह्या साडेसातीमध्ये चांगलं राहायचं, शांत राहायचं, जास्त ताणतणाव करायचा नाही, मनामध्ये भीती आणायची नाही. आणि उद्या आपण जे खिळ्याचं पूजन करणार आहोत किंवा लोखंडाचं प्रतिमेचं पूजन करणार आहोत, लोखंड साधा सुद्धा प्रतिमेचं पूजन करणार आहोत, ती पूजा केल्यानंतर ते मंदिरात नेऊन ठेवून द्यायचं, घरात ठेवायचं नाही, लक्षात ठेवा. प्रतिमा पूजन हे आपण आपल्या घरच्या एका दक्षिण दिशेला आपण केलं तरी चालतं. म्हणून साधा खिळा घ्यायचा, खिळ्याला काळा काहीतरी बुक्का लावायचा, काळे उडीद दाखवायचे, दर्शन घ्यायचं, शनी स्तोत्र म्हणायचं, शनी महाराजांचं स्तोत्र म्हणायचं, नाही तर नीलांजन समाभातम रविपुत्रम हा मंत्र म्हणू शकता, साधा आणि सोपा आहे. आणि शनी महाराजांच्या कधीही दर्शन घेताना त्यांच्या समोर समोर दर्शन घ्यायचं नाही, त्यांच्या फेऱ्यामध्ये नाही यायचं. कधी दर्शन घेताना इकडच्या बाजूने डाव्या किंवा उजव्या बाजूने दर्शन घ्यायचं, मन शांत ठेवून दर्शन घ्यायचं, शनी महाराजांना प्रदक्षिणा करायची, काळे उडीद आणि मीठ हे जर शनी महाराजांना तर तुम्ही जर वाहिलं उद्या तर तुमचं जे पीडा आहे ना ती पीडा कमी होऊन जाते. तेलामध्ये खूप ताकद आहे, म्हणून तेल आपल्या घरचं तेल घेऊन जा. तिथं तेल भेटतं, मग ते तेल तुम्ही वाहणार, त्यापेक्षा घरचं तेल घेऊन जा. घरचं तेल ते शनी महाराजांना व्हायचं. उद्या मारुतींना, मारुती राया आहे, हनुमान आहे, त्यांना तुम्ही शेंदूर, उद्या शेंदूर लावायला खूप महत्व आहे. आपल्या जवळपास मारुती मंदिर असेल तर कोणी ब्राह्मण लावत असेल किंवा आपण जे संसारी माणसं आहेत त्यांनी कधी शेंदूर लावायचा नाही, लक्षात ठेवा. म्हणून ब्राह्मणाच्या हातून शेंदूर लावून घ्यायचा, ब्राह्मणाकडे शेंदूर द्यायचं, तेल द्यायचं, शेंदूर चांगल्या क्वालिटीचं द्या, त्यांना म्हणा तुम्ही मारुती रायाला लावा. शेंदूर उद्या देवीला खूप महत्व आहे, मारुती रायांना लावायला शेंदूर महत्व आहे. उद्या शेंदूर लावायचं, तिथं नारळ फोडायचं, हनुमान चालीसा, मारुती स्तोत्र, शनी स्तोत्र, शनींचा मंत्र उद्या जास्तीत जास्त वेळेस म्हणावा.
उद्या दिवसभर किटकिट करायची नाही, ताणतणाव करायचं नाही, कोणाच्या घरचं परान्न खायचं नाही. उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये सकाळी सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद घ्यायची, गोमित्र घ्यायचं, खडे मीठ घ्यायचं आणि उद्या भस्म भस्म असेल तर तुम्ही भस्म पण कपाळी भस्म लावू शकता. अभ्यंग स्नानामध्ये जर जेव्हा आपण आंघोळ करणार तेव्हा हळद असेल, मीठ असेल, थोडं गाईचं शेण भेटलं तर गाईचं शेण, किंवा ते जरी आपण किंवा गाणगापूरचं भस्म जर भेटलं किंवा गुरुक्षेत्र पारायणाचं भस्म असेल, नवनाथ पारायणाचा अंगारा असेल तो घ्यावा, तो अंगाला चोळावा. उद्या अंगाला चोळायचं, पूर्ण डोळ्याला चोळा. म्हणजे कधीही आंघोळ करताना, उद्या अमावस्या आहे म्हणून स्पेशल सांगतो, आंघोळ करताना कपाळाला लावायचं भस्म, कपाळाला, दोन्ही हाताला, छातीला, पोटाला, अंगाला सगळीकडे भस्म लावायचं. वरतून भस्म लावत यायचं किंवा अंगारा वरतून लावत यायचं तर खालीपर्यंत लावायचं. याच्याने काय होतं, जे याच्यातली नजर दोष बाधा काही असेल ते सगळं निघून जातं. उद्या उतारा केलेलं खूप चांगलं असतं. उद्या गाडीचा उतारा असेल, आपला माणसाचा उतारा असेल, माणसाचा उतारा करायचा असेल तर तज्ञ व्यक्तीकडून करून घ्यावं. गाडीचा उतारा पण तज्ञ व्यक्तीकडून करून घ्यायचा. 7 वेळा नारळ उतरून कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं. उद्या काल भैरवच्या मंदिरामध्ये जावं, काल भैरव अष्टक म्हणावं, 11 वेळा 7 वेळा काल भैरवाष्टक म्हणावं आणि काल भैरवाष्टक म्हटल्यानंतर ते काल भैरवाष्टक म्हटल्यानंतर आपण आपल्या घरी यायचं. उद्या शनी जयंती आहे, शनी महाराजांचं त्याप्रमाणे आहे, म्हणून आपण मनापासून आपण सेवा करायला पाहिजे. शनी महाराज हे खूप न्यायप्रिय देवता आहे, शिस्तप्रिय देवता आहे. शनी महाराजांची साडेसाती तर चालू झाल्यानंतर लोकांना खूप ताणतणाव राहते, लोकांचे केस गळतात, मन बेचैन असतं, छातीमध्ये धडधड होतं, मन घाबरतं, कशात लक्ष लागत नाही, आळस येतो, कोणतेही काम करायला गेलं तर काम होत नाही. हे शनी महाराजांचे. तुम्ही गुरुचं पाठबळ घेतलं, गुरूंची सेवा केली, तुम्ही देहधारी गुरु करून घ्यावा. प्रत्येकाने देहधारी गुरु करायला पाहिजे, देहधारी गुरु करायला पाहिजे. देहधारी गुरु कानमंत्र करून घ्यायचे, कानात फुकून घ्यायचे, आपले देहधारी गुरु करावा, गुरुमंत्राचा जप करावा, हनुमानांची सेवा करायची. ह्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर शनी महाराजांचा त्रास तुम्हाला लागणार नाही. जास्त प्रमाणात नाही लागणार, लागेल त्रास लागतोच तो, छोट्या छोट्या गोष्टीतून त्रास लागतो. पण तुम्ही त्यांची आराधना केली, सेवा केली, मन स्वच्छ ठेवलं, सरळ मार्गी लागला, तुम्हाला तो जेवढा त्रास देईल त्याच्यापेक्षा ते जास्त पटीने वापस देत असतात. म्हणून उद्या हिरण्यदान सगळ्यांनी प्रत्येकाने करावं. आणि शनीचं जे काळी घोंगडी असेल, काळे वस्त्र असेल ते ब्राह्मणाला तुम्ही दान देऊ शकता. उद्या दान द्यायला खूप महत्व आहे. झालेली सेवा मी महाराजांच्या आणि शनी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.